नमस्ते मैत्रिणींनो, माझे थोडे थोडे इंच लॉस होऊ लागले आहे. तर काल काय झालं माहिती का, मी मॉलला गेले होते ना, तुम्हाला सांगितलं पायी गेले होते मॉलला. पोटात वगैरे दुखत नव्हतं मला, आहे गाल ब्लडर स्टोनचा त्रास, पण तर तसं दुखत वगैरे नव्हतं, पण ते ढेकर आला की झोपून खूप अनकम्फर्टेबल वाटायचं. हॅलो मैत्रिणींनो, आज परत तीनशे ग्रॅम वजन कमी झालं. ओ my gosh, चा बघा हे बटन दाबलं, गाड्या थांबल्या बघा. तर मैत्रिणींनो, आपल्या इथे कसे स्पीड ब्रेकर असतात. आता हा त्रिकोण माझ्यासमोर Accident झाला ना, तेव्हापासून मी खूप घाबरते. आमच्या सिटीमधलं जुबली हाऊस म्हणजे वृद्धाश्रम आहे, वर तो व्यक्ती येऊन झोपला होता लंगडत येऊन इथेच. हा सगळं मोठं मार्केट आहे इथे, दिसतंय का? नमस्ते मैत्रिणींनो, माझे थोडे थोडे इंच लॉस होऊ लागले आहे. तर मा मी पूर्ण माझं म्हणजे कपड्याचं असं दाखवलेलं आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. पाणी गरम होतंय. तर काल काय झालं माहिती का, मी मॉलला गेले होते ना, तुम्हाला सांगितलं पायी गेले होते मॉलला. तर तिकडून येताना काय झालं, उशीर झाला, किती सव्वा आठ वाजले. तिकडून आल्यावर मग भात लावला, भात आणि आमटी खाल्ली रात्री. आणि तो उशीर झाला ना, रोज साडेसहापर्यंत जेवण होऊन जातं, पण खूप भूक लागलेली होती, संध्याकाळी काही खाल्लेलं नव्हतं. मग मी ते खाल्लं आणि जे रात्री मला जळजळ साडे दहा नंतर खूप ढेकर खूप ढेकर, पोटात वगैरे दुखत नव्हतं मला, आहे गाल ब्लडर स्टोनचा त्रास, पण तर तसं दुखत वगैरे नव्हतं, पण ते ढेकर आला की झोपून खूप अनकम्फर्टेबल वाटायचं. मग एवढी झोप आली होती, मी काल एक वाजता झोपलेले आहे. एक वाजता माझा जवळपास दोन अडीच तास मला तो त्रास होत राहिला. मग त्यामध्ये मी काय केलं, हे राजबिंदूचं औषध मी पुण्यावरून आणलं होतं. तुमच्या तिथे भेटतं की नाही माहिती नाही, पण आयुर्वेदिक औषध आहे, त्याच्यात हिंग कापूर वगैरे भरपूर काही आहे. तर ते फक्त दोन थेंब क कपभर पाण्यात किंवा अर्धा कप पाण्यात त्याच्यावर दिलेलं आहे कसं घ्यायचं तेवढं घ्यायचं. तर मी ते घेतलं ना, असं वाटत होतं माझ्या इथे ना आतमधून बर्फ ठेवलेला आहे की काय, एवढं गार वाटत होतं मला, असं वाटायचं काहीतरी गरम टाकावं, एवढं थंड वाटू लागलं. तर आता उन्हाळा सुरू होतोय, तुमच्या घरात कोणाला ॲसिडिटी होत असेल, बऱ्याच जणांना जळजळ होते मसाल्याचं खाल्ल्यावर, तर शक्यतो उन्हाळ्यात जास्त मसालेदार किंवा तिखट थोडं कमी करा बनवायचं, नाहीतर मग हे असं काहीतरी घरात आणून ठेवा, कोणाला त्रास व्हायला लागला की द्यायला काम येतं, बरोबर की नाही. तर फक्त इन्फॉर्मेशन द्यायची होती मला, काय प्रोडक्टचं ॲडव्हर्टाइजमेंट नाही करायची. राजबिंदू नाव आहे. तर माझ्या एका मैत्रिणीने सजेस्ट केलं होतं, मला जुलाब लागले होते, भारतात आले होते तेव्हा, तर तिने मला हे सजेस्ट केलं होतं की जुलाबावर लगेच झाली उपाय. पण सांगू का, हे घेऊन पण माझे जुलाब थांबले नव्हते, पण ॲसिडिटीला मात्र खूप भरपूर फरक झाला आहे. आणि त्याच्यावर लिहिलेलं पण आहे, ढेकर येत असतील तर त्याच्यावर तुम्हाला आराम पडेल बुवा असं.
आणि अजून एक सांगायचं मला की माझे जुलाब कशाने थांबले होते, भारताला आले त्यावेळेस माझ्या मैत्रिणींनी मला पार्टी दिली हॉटेलला. मग त्या जेवणात काही प्रॉब्लेम होता की काय माहिती नाही, माझ्या एका मैत्रिणीचं पोट दुखलं, दुसरी मी होते. ते हॉटेल खूप छान होतं, असं काही नाही की फार लो क्वालिटीचं, भरपूर मोठं हॉटेल होतं. पण आम्ही फक्त स्टार्टरच घेतले होते चायनीज, रोटी वगैरे असं काही घेतलं नव्हतं. मी खूप दिवसातून भारतात गेले, मग काय डान्स वगैरे मैत्रिणींचा, आणि ते जुलाब मला जेवण केलं की वॉशरूमला जावं लागायचं, म्हणजे पूपला जावं लागायचं टॉयलेटला. जेवण केलं की लगेच पोट साफ, जेवण केलं की पोट साफ, आणि ते जुलाबासारखी पोटे असायची. मग मला जरा काळजी वाटू लागली. माझ्या पप्पांनी मला औषधही दिले जुलाबाचे, तर मग ते घेऊनही फरक पडायचा नाही. तर आठ दहा दिवस असंच चाललं मला, जेवण केलं की चालले, जेवण केलं की चालले. मग माझी एक बहीण आहे, तिचा फोन आला होता असंच, तर ती मला म्हटली की मावस बहीण आहे, तर ती मला म्हटली की मा तिचा मुलगा अथांग एवढाच आहे. ती म्हणे माझ्या मुलाला जुलाब होत होते ना, तर मी त्याला पण चार पाच दाणे मेथीचे आणि त्याच्यावर कोमट पाणी पाजलं होतं. तू एक काम कर, चमचाभर दाणा मेथी दाणा तोंडात टाक आणि कोमट पाणी पिऊन घे ग्लासभर आणि बघ. मी ते पिलं दुसऱ्याच क्षणाला, म्हणजे तेव्हा जेवलेलीच होते, मला अजिबात जुलाब झाला नाही. तेव्हापासून मला जुलाबाचा त्रासच झाला नाही. जर तुमच्या घरात कोणाला जुलाबाचा त्रास होत असेल तर ही रेमेडी एकदम पक्की आहे आणि खात्रीशीर आहे, नक्की करा. मी कोणी आयुर्वेदिक डॉक्टर नाही, पण आपल्या कोणी फॉलोअर असतील तर त्यांनी सांगा खरंच हे वर्थ आहे का. पण मला अनुभव आहे बाबा पर्सनली की मेथी दाण्याने मला फरक पडला होता. तर चला मैत्रिणींनो, आता पाणी प्यायला घेते, पोरांचा नाश्ता, पोरांचे डबे बनवते. आज शाळा आहे. आता वाजलेत पावणे आठ, पाच मिनटं पुढे घड्याळ. आता नाश्ता बनवायचा साडेआठला, त्याला सोडवायला जातील दिगंबर, ते सगळ्यांचे डबे बनवायचे. काढा भिजत टाकलाय बरं का, पण आता तो मी दहा नंतर घेईल बघा. चला हॅलो मैत्रिणींनो, आज परत तीनशे ग्राम वजन कमी झालं. आता खूप घाईघाईत निघाली स्वराला घ्यायला, आणि तिकडून येऊन परत मला अजून एका मॉलला जायचंय. मॉरिसन तुम्हाला दाखवलं होतं, तर तिथेच जाणार आहे. तर बघूया कसं काय ॲडजस्ट होतंय. ॲक्च्युली आज खूप थंडी आहे. किती डिग्री टेम्परेचर आहे वेदर बघून सांगते. भयानक थंडी अचानक वाढली आहे. ओ my gosh, चार तरी मी म्हणते चार ते तीन डिग्री टेम्परेचर बघा, चार तीन दोन. रात्री अकरा वाजता डायरेक्ट एक डिग्री, तीन वाजता डायरेक्ट झिरो.
तर पाच डिग्रीपर्यंत टेम्परेचर होतं दुपारी. अथांगला घ्यायला गेले होते त्यावेळेस पण बरीच बऱ्यापैकी थंडी जाणवत होती. ते काय असं निघावं लागतं. आणि इथे काही चांगले चांगले कपडे घेऊनही उपयोग नाही होत, ते घाल घालण्यासाठी वरतून कोट घालावाच लागतो जरी छान कपडे घातलेत तुम्ही. आता सव्वा तीन झाले, मला वाटलं खूप उशीर झालाय. आणि बघा लाईन अजून तशीच, गेटच ओपन नाही झालेलं. तर दोन्हीकडचे गेट ओपन होतात तेव्हा आपल्याला जाता येतं. अजून गेट ओपन झालं की सगळे निघतील, तोपर्यंत आपण गप्पा मारूया. तर मला ना स्वराचा बर्थडे काहीतरी गिफ्ट घ्यायचंय. काल मी बघितलंच, आपल्या इकडील चौदाशे रुपयाला एक कॅप होती. त्या कॅपला दोन्ही बाजूने असं पट्टी होती आणि त्याच्यात आपल्याला हात घालता येईल असं <clears throat> year muff होतं ते. तर घेतलं मी, पण तिला जेव्हा मी म्हटलं ट्राय करून बघ, तिला म्हटले नाही मी, पण तिला म्हटले कसं घालतात माहिती नाही मला, बघ बरं कसं दिसतं. पण ते तिच्यावर चांगलं नव्हतं दिसत. मी बॅगमधलं गुपचूप काढून ठेवलं कारण मी घेतलं होतं तिच्यासाठी. बघूया दुसरी काहीतरी युजफुल वस्तू. तिला ना सध्या हँडग्लव्स चांगले नाही आहे, तर ते घेईल, किंवा रबिक्स क्यूब तिला खूप आवडतात, ते घेईल. चला भेटते नंतर. खूप फास्ट आले, मला वाटलं गेट ओपन झालं असेल. तर चला मैत्रिणींनो, आता इथे बघा बटन आहे, रस्ता क्रॉस करायचा आहे मला. बघा हे बटन दाबलं तर रेड झालंय. तर इथे बघा हा माणूस जो आहे, गाड्या थांबल्या बघा. हे बघा झाला सिग्नल गेला, आता गाड्या निघतील. हे बघा येलो झाला, ग्रीन झाला, गेल्या गाड्या. आमच्या शहरातल्या बस बघा डबल डेकर. आणि तो एक मुलगा चाललाय बघा इथे स्कूटरनी. तर आपल्या इथे आपण पायाने लोटतो, पण ती इलेक्ट्रिक स्कूटर आहे, त्याच्यावर उभं राहून आपण जाऊ शकतो, एक सायकल सारखं. आमच्या शहरातलं हॉटेल विंडमिल इन हे बस स्टॉप, आणि इथे दिगंबर यांचं ऑफिस आहे. चला तर अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरच, म्हणजे आतांची शाळा जेवढी लांब आहे ना माझ्या घरापासून, तर आतांची शाळा एका टोकाला आहे, दिगंबर यांचं ऑफिस एका टोकाला आहे, तर घर मध्यभागी आहे. जसं की त्रिकोण असतो ना, त्रिकोणाच्या वरच्या शेंड्याला आमचं घर आहे. एका एका कोणाला दिगंबरचं ऑफिस, एका कोणाला दि अथांगची शाळा, असं आहे.
चला आता आपल्याला जायचंय मॉरिसनला. आणि आत्ता संध्याकाळचे चार वाजलेत, अंधार पडायला लागल्यासारखं वाटतंय. तर आता थोडं थोडं निवळलंय वातावरण, साडेचार होत आले, नाही तर पहिले साडेतीनलाच अंधार व्हायचा डिसेंबर जानेवारी स्टार्टिंगला. आता थोडं थोडं लेट व्हायला लागले अंधार. हे बघा इकडून एक स्कूटरवाला आला. चला आपल्याला जायचंय, रोड क्रॉस करायचंय. कोणीतरी त्या मुलीने बटन दाबलेलं आहे, तर हे ग्रीन झालं. हे बघा, चलो आता आपली प्रायोरिटी. हा रस्ता हे दोन ठिकाणी आहे, तर मध्ये डिवायडरला सुद्धा त्यांनी तिथे बटन दिलेलं आहे, दिसतंय की इथे, तिथून पण आपण दाबून जाऊ शकतो. तर चला आता. आणि हे बघ सायकलवाल्यांचा रस्ता वेगळा, पायी चालणाऱ्यांचा वेगळा. चला आता मॉलला गेल्यावर भेटते. व्हिडिओ खूप मोठा होतो, मोठे मोठे व्हिडिओ तुम्हाला दाखवते तर ते छान नाही वाटत. चला तर मैत्रिणींनो, आपल्या इथे कसे स्पीड ब्रेकर असतात. आता हा त्रिकोण दिसतोय का या बा याच्या समोरचा, तिथे आहे ना बम्प्स आहे, तर ते कसे आहेत दाखवते मी तुम्हाला. एखादी गाडी आली ना मग तुम्हाला समजा. आता पलीकडच्या गाड्या बघा कशा बाउन्स होत आहेत. जर एखादी गाडी लेन बिघडली तर ती भयानक बाउन्स करते. दोन चाकांच्या मध्यभागीच तो उंचवटा बनवलेला आहे. बघा तिकडच्या गाड्या दिसत आहेत आपल्याला येताना, तर त्या कशा बाउन्स करतात बघा, दिसल्या. तर त्या त्याच्यामुळे काय होतं, एक स्पीड लिमिट होतं. आणि भरपूर मोठं हे आहे बघा तुम्ही, मोठं अंतर आहे. हा उंचवटा बनवलेला आहे त्या साईडनी बघा तो एक. तर स्पीड लिमिट व्हावं गाड्यांचं त्यासाठी बनवण्यात येतं. आता ही गाडी गेली वाईट, बघा ती कशी बाउन्स होते तिथे. हम्प्स म्हणतात त्याला, बंप नाही हम्प्स म्हणतात, हम्प्स, सॉरी. रस्ता क्रॉस करायचा आहे, कारण आहे ना मैत्रिणी मला फार भीती वाटते रस्ता असा क्रॉस करायला. इथे काही सिग्नल वगैरे द्यायला बटन पण नाहीये. माझ्यासमोर ऍक्सिडेंट झाला ना तेव्हापासून मी खूप घाबरते. आणि माहिती आहे का, इथे लोक माणसं नाही बघत, रूल बघतात. आता एखादा बाय मिस्टेकली गणगणमध्ये असला आणि मध्ये आला, एक म्हातारा माणूस असाच मध्ये आला होता आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला होता. तर पायाचं पूर्ण हाड म्हणजे गोट्याच्या वरच्या साईडला आपला गुडघा आणि गोटा जो असतो ना पंजा, त्याच्यामधलं जे मोठं हाड असतं ना ते पूर्ण तुटलं होतं त्याचं. आणि पाय पूर्ण फिरू लागला होता गोल गोल, खालचा पंजा गोल गोल फिरत होता, एवढा भयानक त्याचा पाय मोडला होता. आणि आमच्या डोळ्यासमोर ऍक्सिडेंट झाला होता.
ॲक्च्युली तो आहे ना अचानक मध्ये घुसला गाड्यांच्या. त्याच्या डोक्यात काही विचार चालू असतील. हातात ब्रेड होते, ते उंच उडून पडले ब्रेड, आणि एक कोको कोलाची बॉटल होती हातात, ती उंच उडून पडली आणि ती फुटली ती बॉटल. उन्हाळ्याचे दिवस, भर उन्हात इतका गुलाबी लालसर झाला तो म्हातारा माणूस, ऐंशी एक वय असेल त्याचं. तर तो स्वतः उठून लंगडत लंगडत कडेला जाऊन कसं तरी लोळत पडला आणि म्हणत होता की it's my mistake. तो स्वतःची कबुली पण देत होता की ही माझी चुकी आहे. मग ॲम्ब्युलन्स आली, तिला त्याला घेऊन गेले असेल. आणि माझ्याकडे काय त्यावेळेस असा इमर्जन्सी कॉल नंबर वगैरे काही नव्हतं, मी नवीनच होते, मी खूप घाबरले होते. तेव्हापासून मला खूप भीती वाटते रस्ता क्रॉस करायला. आणि कारवाल्याची पण काही चुकी नव्हती, त्याने जर ब्रेक दाबला असता ना त्याच्या गाडीला कोणीतरी मागून ठोकलं असतं. इथे सगळ्या गाड्या नियमात चालतात, त्याच्यामुळे प्रत्येकाला नियमात चालावं लागतं आणि जो नियमात चालत नाही त्याच्यासोबत मात्र दुर्घटना होते. आणि <laughs> जो रूल तोडतो त्याला भरपूर मोठा फाईन सुद्धा भरावा लागतो. तर मैत्रिणींनो चला नंतर भेटते. आता जे दाखवायचं होतं ते मेन दाखवलेलं आहे. चला, आमच्या सिटीमधलं जुबली हाऊस म्हणजे वृद्धाश्रम आहे. म्हणजे जे म्हातारे ज्यांना कुणी नाही ते स्वतः इथे ॲडमिशन घेऊन राहतात. असं नाही की आई वडिलांनी हाकलून दिलं, ते मुलांनी हाकलून दिलं म्हणून राहतात. इथे प्रत्येक व्यक्ती इंडिपेंडंट आहे, प्रत्येक स्त्री इंडिपेंडंट आहे, त्यांना कोणावर विसंबून राहण्याची गरज पडत नाही. पण बऱ्याचदा असं होतं की बरेचसे म्हातारे लोक नाही का, त्यांना नाही करमत एकटं, मग ते अशा गोल्डन जुबली हाऊस, हे जुबली हाऊस इथे येऊन राहतात. तर ही मोठी बिल्डिंग तिथलीच आहे. मस्त इथे कॉफी वगैरे घेत बसतात. बऱ्याचदा म्हातारे म्हातारे दिसतात पत्ते खेळताना, एन्जॉय करताना. बघा हे असं खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत, किचन आहे खाली. कोणाकोणाला छान छान डिशेस बनवायला आवडतात ते बनवतात, एकमेकांना शेअर करतात आणि छानपैकी राहतात एकत्र राहिल्यासारखे. ॲक्च्युली माहिती का, एकत्र घरात राहून भांडणं करण्यापेक्षा एकदम मित्रमैत्रिणींमध्ये खुशालीत राहायला काय अडचण आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही प्रत्येक पालकांनी वृद्धाश्रमात जाऊन राहावं, पण इथली एक प्रथा सांगते तुम्हाला की कशा पद्धतीने. आणि हॉस्पिटलचा एक व्हिडिओ टाकला मी, तर काल हॉस्पिटलला गेले होते ना, एक मिनटं, काल मी हॉस्पिटलला गेले होते, तिथे कसं झालं होतं माहिती का, एक आहे ना आजी आजोबा होते, भरपूर म्हातारे होते आणि तो असा स्लोप वरती जाण्यासाठी होता. व्हीलचेअर लोटायची त्या म्हाताऱ्या बाईला कसं जमलं असतं. मी दिगंबरांना म्हटलं त्यांना लोटू लागा, तर ती नाही नाही म्हणत होती, पण दिगंबर यांनी जबरदस्ती तिची हेल्प केली. आणि बऱ्याचदा आपल्याला रस्त्याने जरी कोणी दिसलं असं जड सामान घेऊन जाताना, आपण म्हटलं की द्या इकडे मी घेते तुमची बॅग, तर ते म्हणतात की तू आज मला मदत करशील, रोज तू असशील का नाही, त्याच्यामुळे माझं सामान मला वाहू दे. एक म्हातारी मला अशीच म्हटली. तेव्हापासून मी कोणाला काही म्हणत नाही की द्या मी तुम्हाला मदत करते. भरपूर आपल्याला वाटतं की यांची मदत करावी. काही काही म्हाताऱ्या बाया करू देतात, पण काही काही म्हाताऱ्या म्हणतात की नाही मला सवय आहे, मी रोज एवढं सामान वाहते, कधी कधी याच्यापेक्षा पण जास्त वाहते. तर त्यांचंही बरोबर आहे, ते त्यांच्या मुलांवर विसंबून राहत नाही. आणि बरेच लोकांचा समज आहे की लग्न झाल्यावर मुलं वेगळे राहतात, आई वडील वेगळे राहतात, ही पाश्चात्य संस्कृती अशी आहे. तर असं काही नाही आहे. इथे बरेचसे घरं असे आहेत की ज्याच्यामध्ये सगळे एकत्र सुद्धा राहतात. चर्चला मला एक आजीबाई भेटल्या होत्या, तर ते त्यांच्या नातीसोबतच राहतात. नातीचं भरपूर सांगत होत्या मला. आणि <laughs> मग मी त्यांना सांगितलं आमच्याकडे ग्रँड मला आजी म्हणतात. मग तिला खूप आनंद झाला. ती म्हणे आता मी माझ्या ग्रँड डॉटरला सांगेल की मला उद्यापासून आजी म्हणत जा, तिला आजी हा वर्ड खूप आवडला असं ती मला म्हटली. तर <laughs> तर अशा पद्धतीने असतात. बरं आपल्याही भारतात बघा भरपूर विभक्त कुटुंबही आहे आणि एकत्र कुटुंब पद्धतीही आहे. दोन प्रकारच्या आहेत. काही काही मुलं नाही सांभाळत आई वडिलांना, त्यांचे आई वडील वृद्धाश्रम सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात चालतात. तसंच इकडेही आहे. आता तुम्हाला वृद्धाश्रम दाखवलं, बरेचसे मुलं आई वडील एकत्र पण राहतात आणि काही विभक्त पण राहतात. आणि इथं थोडं आहे म्हणजे कसं आहे माहिती का, लग्न करतात जास्त. मी पाहिलं की बरेच सेपरेटेड हजबंड वाईफ असतात, ते मग दुसरं लग्न करून टाकतात, डिवोर्स कपल पण असतात. आणि हे काय आता नवीन नवीन नाही राहिलं किंवा असं युनिक नाही राहिलंय, कॉमन झालेलं आहे. आपल्याही भारतात भरपूर डिवोर्सचं प्रमाण वाढलेलं आहे. नाही पटत काही काही लोकांचं, मग ते डिवोर्स घेतात, दुसरं लग्न करतात. तसंच इथेही चालतं. लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये भरपूर दिवस राहतात. आपल्याकडेही त्याला मान्यता आहे, बरोबर की नाही? काय आता फरक राहिलाय पाश्चात्य संस्कृती आणि आपली हिंदू संस्कृती, सगळं एक होत चाललंय. काय म्हणणार आता ह्याच्यावर तुमचं मत काय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मला असं वाटतं सगळं कॉमन आहे, भारत असो किंवा हा यू के असो, सगळीकडे सारखेच लोक आहे, काहीच फरक नाहीये. फक्त काही काही सवयी इथल्या लोकांच्या चांगल्या आहेत. रस्त्यावर कचरा कुठे फेकणार नाही, कोणाला त्रास होईल असं कुठे बोलणार नाही. गुटखा वगैरे इथं बॅन असल्यामुळे जागोजागी थुकलेलं कुठे दिसत नाही. ॲक्च्युली थुकू थुकलेलं तुम्हाला कुठेच दिसणार नाही. बघा, रस्ता पूर्ण प्लेन आहे, कुठे तुम्हाला प्लास्टिकचा कागद दिसतोय का? नाही. स्वच्छतेची पूर्णपणे जबाबदारी घेतलेली आहे. झाडं भरपूर ठिकाणी, जिकडे नजर फिरवावी तिकडे गारवा दिसतो, कारण झाडच एवढी आहे. आता झाडांना पालवी नाहीये. यूट्यूबला मी एवढे व्हिडिओ नाही टाकलेले, फेसबुकला तुम्ही पाहिलं भरपूर गोष्टी मी दाखवलेल्या आहे, यूट्यूबवर पण दाखवणार आहे यापुढे. तर चला आता आपण जाऊया. चला, ऍक्सिडेंटचा किस्सा आहे ना सेम इथे झाला होता आणि ह्या ग्रासवर तो व्यक्ती येऊन झोपला होता लंगडत येऊन इथेच. इथून तो रस्ता क्रॉस करत होता आणि तिकडून राऊंड अबाउट घेऊन गाडी इथे आली आणि त्याला उडून दिलं होतं. तर गाडी नियमात होती पण तो व्यक्ती नियमात नव्हता, तो डायरेक्ट मध्ये घुसला. इथून रस्ता क्रॉस करू शकतो पण गाड्या बघून इथे खूप गाड्या येतात. ते बघा बघा किती साऱ्या गाड्या चालू आहे. आणि ह्याच ह्याच कॉर्नरला तो माणूस तर पडत पडलेला होता आणि मी इथे उभी उभी होती या झाडाजवळ. मी बघितला तो ऍक्सिडेंट. <laughs> मॉलमधून घरीच येत होते, माझ्याकडे सामानही होतं प्रॅममध्ये, अथांगही झोपलेला होता प्रॅममध्ये. त्याच्यामुळे मग मी जास्त काही इंटरफिअर केलं नाही, कारण स्वराची पण शाळा सुटणार होती, तिला पण घ्यायला जायचं होतं. माझ्या मम्मी पप्पा इथं आलेले होते, ते पण होते सोबत, त्यांनी सुद्धा पाहिलं तर ते पण खूप <laughs> घाबरायचे रस्ता क्रॉस करायला इथं, की नको बाबा हे इंग्लंडचे लोक माणसं नाही बघत, रूल बघतात, देतील आम्हाला उडून, होऊन जाईल वाढवा. आणि कसं वयस्कर माणसांचा पाय तुटला तो लवकर भरत नाही, बरोबर की नाही? चला आता मैत्रिणींनो फटाफट जाते मी. पंधरा वीस मिनिटापासून वॉक करते, अर्ध्या तासाच्या वॉकिंग डिस्टन्सवर ते मॉरिसन मॉल होतं माझ्या इथून, एकोणतीस मिनिटं लागणार होते. चला नंतर भेटते आता. हा सगळं मोठं मार्केट आहे इथे, दिसतंय का? हे बघा, हे लेमिंग्टन्स फार्मची सिटी आहे आणि त्याच्यात ते पूर्ण सुपर मार्केट म्हणजे हेच आहे, मार्केट सेंटरच आहे, ती shopping centre, sorry shopping park असं नाव आहे त्याला, मॅकडोनल्ड आहे. आणि आपल्याला आत्ता कुठे जायचं आहे? मॉरिसनला. तर आपल्याला थोडं अपोजिट साईडला इकडे जायचं आहे. तर चला आधी मॉरिसनला जाते, स्वरासाठी पार्टीवेअर टी शर्ट बघायचं आहे. तर म्हटलं व्यायाम पण होईल, आपली ॲक्टिव्हिटी पण कंप्लीट होईल आणि शॉपिंग पण होईल. तर तिथे जर नाही भेटला तर मला इथे परत सेन्सबरीला जायचं आहे, तर मी तिकडून येऊन परत ह्याच रस्त्याने असं जाईल. चला मैत्रिणींनो, घरी आले, जेवण केलं आणि आता रात्री झोपायच्या वेळेस अशाच अंदाजे डाळी टाकल्यात, पोहे टाकले, थोडा भगर टाकली, तांदूळ टाकले, सगळं मुठमुठ टाकून भिजू घातलंय. याचे धिरडे करून देणार आहे मुलांना नाश्त्याला. रोज रोज ब्रेड देण्यापेक्षा काहीतरी हेल्दी द्यावं म्हटलं. चला उद्या भेटूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.